विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक शेख सर, विजयरथ स्पर्धा परीक्षा केंद्र हिंगोली या युट्यूब चॅनलवर सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण स्वराविषयी माहिती पाहणार आहोत. जर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला, तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर आपण बघूया स्वर म्हणजे काय. बघा, स्वर जो शब्द आहे मराठीमध्ये हा सगळ्यात महत्वाचा पॉइंट आहे, कारण की ही पूर्ण उच्चाराची वर्ण असतात. आता स्वर म्हणजे काय, तर आपण त्याची व्याख्या अशी पाहत असतो की ज्या वर्णाचा उच्चार करण्यासाठी दुसऱ्या कोणत्याच वर्णाची गरज नसते अशा पूर्ण उच्चाराच्या वर्णांना स्वर असे म्हणतात. स्वर ही मूल ध्वनी असतात, स्वर ही अक्षरे असतात. स्वरांना दुसऱ्या कोणत्याही वर्णावर डिपेंड राहण्याची गरज पडत नाही. उलट स्वर व्यंजनात मिसळल्यानंतर अक्षर तयार होत असतं, म्हणून स्वर ही इंडिपेंडंट पर्सन असतात. म्हणून बघा, स्वर हा जो शब्द आहे हे स्वरू या धातूपासून तयार झाला आणि स्वरू या धातूचा अर्थ उच्चार करणे किंवा बोलणे असा होत असतो. म्हणजे आपण जे उच्चार करत असतो त्याला आपण स्वर म्हणत असतो. आता स्वराचा उच्चार करत असताना आपलं तोंड असं पसरलेल्या अवस्थेत असतं, पण व्यंजनाचा उच्चार करत असताना आपलं तोंड संकुचित अवस्थेत असतं. म्हणून तुम्ही बघा, व्यंजनांना संवर्त म्हणतात. संवर्त म्हणजे स म्हणजे संकुचित, वृत्त म्हणजे तोंड आणि विव्रत म्हणजे पसरलेले असणे. आणि स्वरांना आपण अच ध्वनी सुद्धा म्हणत असतो. आता मित्रांनो, अजून याच्यामध्ये एक गोष्ट आहे, ज्या वर्णाचा उच्चार सुरुवातीपासून शेवटपर्यंत सारखा होतो त्या वर्णांना स्वर असे म्हणतात. बघा, साधी गोष्ट आहे, पण व्यंजनाच्या संदर्भात तसं आहे का? नाही. व्यंजनाचा उच्चार एका वर्णाने होतो आणि शेवट स्वराने होतो, म्हणून त्याला काय म्हणायचं असतंय? संवर्त म्हणतात. काय म्हणतात? संवर्त किंवा स्वरांत. ज्याच्या अंती स्वर आहे त्याला स्वरांत असे म्हणतात. बघा, आता आपण जर असा उच्चार केला अ, तर मरोस्वर काय राहते? अच राहते. आ केलं तर काय राहते? आत राहते. पण व्यंजनाचं तसं राहते का? नाही. पा क म्हणलं तर काय होते? शेवटी अ येते आणि क नष्ट होते, म्हणून त्याला अंतिम स्वर असतो. म्हणून आपण व्यंजनांना स्वरांत असे म्हणतो. पण स्वराचा उच्चार करत असताना सुरुवातीपासून शेवटपर्यंत कसा होतो? सारखा होतो. म्हणून त्याला आपण काय म्हणत असतो? अच ध्वनी सुद्धा म्हणत असतो. आता बघा, लक्ष द्या मरा. आता तुम्हाला अजून एक गोष्ट सांगतो, स्वर उच्चारत असताना कोणत्याच प्रकारची ताकद लागत नाही, अलगदरित्या स्वर बाहेर पडत असतात. समजा तुम्हाला कोणी चिमटा घेतला किंवा ठेस लागली किंवा डॉक्टरने इंजेक्शन दिलं. आता इंजेक्शन दिले डॉक्टर, तुम्ही म्हणता का क ख ग ग असं म्हणता का कधी? नाही म्हणता. काय म्हणता? आ, ई किंवा आई असंच म्हणता की नाही बरं? तुम्हाला कोणी चापट मारली काय म्हणता? आ. किंवा कोणी बुक्का मारला तर उ. पहा, तुम्ही सगळे आपल्या घरात म्हातारी असती, आजी असती, आपली माय असती, आजी ती कनती कनती कशी कनती? अशी कनती का? क ख ग अशी कनती का? नाही. कशी कनती? अ आ आहे का नाही? लय तर नाही तुम्ही आई म्हणता, कारण की आई शब्दामध्ये दोन्ही काय आहेत? स्वर आहेत. दोन्ही स्वर कसे आहेत? दीर्घ आहेत. आई शब्दात दोन्ही स्वर कसे आहेत? दीर्घ आहेत. पण आता शब्दाचं श्रेष्ठत्व किती आहे? दोन्ही स्वर स्वर आहेत, दोन्ही दीर्घ आहेत, त्याच्यात व्यंजनाचा अर्थच येत नाही. आई हा शब्द पूर्ण अर्थी आहे. आई या शब्दात दोन मूल दोन्ही आहेत जी पूर्ण उच्चाराची आहेत, म्हणून आई हे श्रेष्ठ वाक्य असते नेहमी. बघा मग आता मराठीमध्ये पहिल्यांदा स्वर कमी होते, आता इंग्रजीतून काय झाले, मराठीमध्ये दोन स्वर आले, त्याला आपण काय म्हणलो? अ आणि अ, अ आणि अ. बघा चौदा स्वर आहेत. किती स्वर आहेत मराठीमध्ये सध्या? चौदा. मग अ, आ, इ, ई, उ, ऊ, ऋ, लु. याला म्हणायचं अय. काय म्हणायचं? अय. ए नाही म्हणायचं, अय, I, I, औ, आओ, आओ. याचा उच्चार कसा करतात रे? औ. याचा आओ, आहे की नाही? ओ ओ नाही म्हणायचं. काय नाही म्हणायचं? ओ ओ. आपल्या गावात ओ ओ ये ये असं म्हणायचं नाही. लक्षात आलं का? याला म्हणतात अय. काय म्हणायचं? आय. याला म्हणायचं आय, याला म्हणायचं औ आणि याला म्हणायचं आव. असं तोंड मोठं म्हणायचं, आव म्हणायचं. लक्षात आलं का? म्हणून असा आपण स्वराचा उच्चार करत असताना ह्या गोष्टी फार महत्वाच्या असतात. मग आता आपण पहिल्यांदा बाराखडीची व्याख्या करायचो. दहा स्वर व दोन स्वरादे मिळून जी बारा अक्षरी तयार होते तिला बाराखडी असे म्हणतात. आता दोन खडे वाढले. कोणते दोन खडे वाढले? अ आणि आ. आपले खडे, तुम्हाला खडे म्हणले की डावाऱ्यातले नवसातले आठवू देऊ नका. पहा लक्ष द्या, ही दोन खडी वाढली. का वाढली? कारण की भाषेचा अपभ्रंश झाला. मराठीची निर्मिती कशी झाली? संस्कृत प्राकृत अपभ्रंश आणि मराठी अशी निर्मिती झाली, बरोबर. मराठीवर सर्वात जास्त शब्दसाठा कोण्या भाषेचा आहे? संस्कृतचा. मराठी भाषेची माय संस्कृत भाषा, मराठी भाषेची जननी संस्कृत भाषा. आता मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे. लक्षात आलं ना? म्हणजे आपली भाषा अभिजात भाषा आहे, आपली भाषा देवनागरी भाषा आहे, आपली भाषा मोडी भाषा आहे, आपली लिपी ब्राह्मी लिपी आहे, आपली उत्पत्ती ब्राह्मी लिपीपासून झालेली आहे. म्हणजे ब्राह्मी लिपीचा अर्थ काय होतो की ब्राह्मणाने निर्माण केलेल्या लिपीला काय म्हणतो आपण? ब्राह्मी लिपी. म्हणून स्वर नावाची जी कन्सेप्ट आहे ती आपल्याला अशा पद्धतीनं पाहता येत असते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बंद करून टाका, मी एडिट करतो, बंद करा.